Shivkranti News जत प्रतिनिधी. जत लायन्स क्लब जतने आपली परंपरा कायम टिकवली. M J F lion doctor Kiran Khorate. Jat Lions क्लबचे संस्थापक अध्यक्ष लायन डॉक्टर रवींद्र आरळी यांच्या मार्गदर्शनाखाली गेली तीस वर्ष चालू असलेला लायन्स क्लब या क्लबने आपली परंपरा चांगली जोपासलेली आहे, असे परखड मत Installing officer M J F lion doctor Kiran Korate यांनी आज जत लायन्स क्लब जतचा शपथविधी व पदग्रहण कार्यक्रमाच्या वेळी पाहुणे म्हणून बोलत होते. ते पुढे म्हणाले की जत लायन्स क्लबने आता पण चांगले उपक्रम राबवलेले आहेत. यापुढे ते चांगले उपक्रम राबवतील. या क्लबने सभासद संख्या वाढवून नवीन कायमस्वरूपी प्रकल्प राबवावेत, असे सूचित करण्यात आले. आज या लायन्स क्लबचा शपथविधी कार्यक्रम प्रथम उपाध्यक्ष लायन शिवानंद मोगली यांच्या उपस्थितीमध्ये प्रथम सत्रात घेण्यात आला. यावेळी त्यांच्या शुभ हस्ते घंटानाद केला. त्यानंतर लायन राजेंद्र आरळी यांनी ध्वजवंदन केले. या कार्यक्रमात आलेल्या पाहुण्यांचे, नवीन सभासदांचे, जमलेल्या सर्व ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी, विद्यार्थिनी, सर्व कर्मचारी वर्ग यांचे स्वागत लायन दिनकर पतंगे यांनी केले. त्यानंतर प्रमुख पाहुणे यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन केले. यावेळी District Chairman of Water Harvesting Lion Dinkar Patange, District Chairman of Internet Rajendra Arali, अध्यक्ष लायन शिवानंद मोगली, नूतन अध्यक्ष लायन बसवलिंग माळी, सचिव लायन विश्वेश जोशी, खजिनदार लायन सौ सुरेखा पतंगे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे लायन डॉक्टर किरण कोराटे यांचा सत्कार लायन दिनकर पतंगे यांनी केला. उपस्थितांचे सत्कार इतर लायन मेंबरने केले. लायन दिनकर पतंगे यांनी आपल्या प्रास्ताविक भाषणात म्हणाले की जतचा लायन्स क्लब हा जवळपास तीस वर्ष झाला सतत चालू ठेवलेला आहे. या लायन्स क्लबने या तालुक्यामध्ये अगदी तळागाळापर्यंत चांगले उपक्रम राबवलेले आहेत. प्रामुख्याने आदर्श शिक्षक पुरस्कार, आदर्श डॉक्टर पुरस्कार, आदर्श शेतकरी पुरस्कार, वृक्षारोपण, आरोग्य शिबिरे, कोजागिरी पौर्णिमा, विविध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, त्याचबरोबर जत शहराच्या सर्वांगीण विकासामध्ये मोठा सिंहाचा वाटा उचललेला आहे. चालू या वर्षामध्ये लायन बसलिंग माळी हे चांगले अध्यक्ष लाभलेले आहेत. या वर्षामध्ये चांगले उपक्रम राबवले जाणार आहेत. यानंतर Installing officer lion doctor Kiran Korate यांनी सर्वांना शपथ दिली व आपल्या पदाच्या काय जबाबदारी आहेत हे सविस्तर सांगण्यात आले. यामध्ये प्रामुख्याने लायन्स क्लब अध्यक्ष, सचिव, खजिनदार, प्रथम उपाध्यक्ष, P R O, G S T chairman, G M T chairman, G L T chairman अशा निवडी करण्यात आल्या. निवडीनंतर सर्वांना शपथ देण्यात आली. त्यानंतर डॉक्टर किरण कोराटे यांनी नवीन पदाधिकारी यांचा सत्कार करून त्यांना हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. त्याचबरोबर मावळते अध्यक्ष लायन शिवानंद मोगली यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यानंतर नवीन अध्यक्ष लायन बसवलिंग माळी या वर्षामध्ये कोणकोणते उपक्रम राबवणार याबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. शेवटी आभार लायन्स सहदेव माळी यांनी केले. यावेळी बेस्ट निवेदक म्हणून लायन सहदेव माळी यांचा प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी लायन राजेंद्र माळी, लायन गिरीश कुलकर्णी, लायन प्रभू जालवादी, लायन डॉक्टर कित्तद, लायन सुभाष शिंदे, नवीन लायन मेंबर श्री महेश खाडे, श्रीमंत बोला कोटकी, सदाशिव गेजगे, शारदा वाली मॅडम, लायन कविता आरडी हे सर्व उपस्थित होते. त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी, विद्यार्थिनी, पत्रकार बंधू, लायन मेंबर्सचे इतर नातेवाईक हे प्रामुख्याने मोठ्या संख्येने उपस्थित होते. एकंदरीत हा शपथविधी कार्यक्रम व पदग्रहण कार्यक्रम चांगल्या प्रकारे अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडला. शेवटी सर्वांनी जेवणाचा स्वाद आस्वाद घेतला व कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. धन्यवाद.